हाय फ्रेंड्स, मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. आज आपण रव्यापासून एकदम सॉफ्ट स्पंजी अशी recipe तयार करणार आहोत, तेही झटपट आणि सोबत चटणीसुद्धा तयार करणार आहोत. ही recipe जर आवडेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला रेसिपीला स्टार्ट करूयात. झटपट नाश्ता तयार करण्यासाठी एक कप रवा घेतलेला आहे. याला मिक्सरच्या बाउलमध्ये टाकायचं. सारख्या कपाने अर्धा कप दही घेतलं आणि याच कपाने अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. आता यामध्ये एक चमचा भरून साखर वापरायची. खूप छान टेस्ट येते साखरेमुळे. फाईन पेस्ट तयार करायचं याचं. तर पाहू शकता एकदम फाईन पेस्ट तयार झालं. याला एका बाउलमध्ये टाकून घ्यायचं. भांड्याला लागलेलं सर्व बॅटर मी इथे काढून घेत आहे. आता यामध्ये एक चमचा तेल टाकायचं, खाण्याचं तेल. खूप छान सॉफ्ट होतो आपला नाश्ता या तेलामुळे. अर्धा चमचा जिरे आणि चवीपुरतं मीठ वापरून व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. खूप छान सॉफ्ट झालेलं आहे बॅटर आपलं. याला दोन मिनिटे साईडला ठेवायचं. ज्या भांड्यामध्ये आपण नाश्ता तयार करणार आहोत त्या भांड्याला सर्व साईडनी तेलाने ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे नाश्ता खाली चिकटणार नाही. आणि घेताना पसरट भांडा घ्यायचं आहे. भांड्याला सर्व साईडने तेल लावून घेतलं. आता बॅटरमध्ये अर्धा चमचा खाण्याचा सोडा वापरायचा आहे. तुम्ही ते इनो वापरला तरीही चालेल आणि एकाच डायरेक्शनमध्ये याला फेटून घ्यायचं. इनो किंवा सोडा टाकायच्या अगोदर स्टीमरमध्ये पाणी उकडलेलं असावं. आता याला या ताटामध्ये पसरवून घ्यायचं, म्हणजे टाकून घ्यायचं आणि थोडं हलक्या हाताने टॅप करून घ्यायचं. आता याला स्टीमरमध्ये ठेवायचं. मी अशा पद्धतीचा भांडा घेतलेला आहे. वरून थोडंसं तिखट भुरकवून घ्यायचं, म्हणजे दिसायलाही खूप छान दिसेल आणि टेस्टी वाटेल नाश्ता. थोडं मीठसुद्धा टाकून घेत आहे मी इथे. आणि याला झाकण लावून दहा मिनिटे स्टीम करून घ्यायचं. नाश्ता स्टीम होत आहे तोपर्यंत आपण चटणी तयार करूयात. तर इथे दोन टोमॅटो घेतलेले आहेत कट करून, दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, लाल मिरच्या घेतलेल्या आहेत तीन ते चार, कट केलेला कांदा आणि कोथिंबीर घेतलं. हे सर्व मिक्सरच्या बाउलमध्ये टाकायचं. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा जिरे आणि एक चमचा पावभाजी मसाला वापरलेला आहे मी इथे. खूप छान फ्लेवर येतो. याला फाईन असं पेस्ट तयार करून घ्यायचं. आता कढईमध्ये एक चमचा तेल गरम झालं, यामध्ये जिरे टाकायचं आणि तयार केलेली पेस्ट यामध्ये टाकायची आणि तेलावरती छान फ्राय करून घ्यायचं. याला दोन ते तीन मिनिट छान परतून घ्यायचं आहे तेलावरतीच चटणीला.
या पद्धतीने तुम्ही चटणी तयार करून बघा, खूप टेस्टी वाटते आणि खायला खूप छान वाटते. छोटे मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. तर दोन ते तीन मिनिटे शिजवून घेतल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. आता इथे स्टीमरमध्ये सुद्धा दहा मिनिटे झालेली आहेत वाफवून. आता काढून बघूयात. खूप छान शिजलेला आहे नाश्ता. याला थंड होण्यासाठी बाहेर काढायचं आणि पाच ते सात मिनिटेपर्यंत थंड होऊ द्यायचं आहे. तर पाच मिनिटे झालेली आहेत. अगोदर याच्या कडा काढून घेऊया आणि याला तुमच्या आवडीनुसार कट करून घेऊ शकता. मी अशा पद्धतीने पिझ्झाचा आकार देऊन कट करून घेत आहे, म्हणजे दिसायलाही छान दिसेल. आता एक पीस आपण यामधून काढून बघूयात. दोन्ही साईडनी छान जाळीदार झालेला आपला नाश्ता पाहू शकता. अशा पद्धतीने दिसायला जेवढं भारी आहे खायला त्याहून टेस्टी झालेला आहे आणि खूप स्पंजीसुद्धा झालेला आहे, पाहू शकता अशा पद्धतीने. रव्यापासून तयार झालेला झटपट नाश्ता तुम्हाला कसा वाटला? ही recipe जर आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन रेसिपीसह. वेळात वेळ काढून ही recipe पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.